आज मी आपल्याला या ब्लाऊजची परफेक्ट फिटिंग दाखवणार आहे पुढे व्हिडिओमध्ये. तर बाह्या जोडण्यापासून आपल्याला सुरुवात करायची आहे, कारण फिटिंगच्या अगोदर बाही पण परफेक्ट जोडली गेली पाहिजे. त्यासाठी शोल्डर एका रेषेत आहे का मागची पुढची ते बघायचं आहे आणि नंतर शोल्डरवर बाहीचा मध्य ठेवून या पद्धतीने बाही जोडून घ्यायचे. तर अर्धी पुढं जोडून घ्यायची शोल्डरपासून पुढे आणि उरलेली अर्धी नंतर पाठीमागे जोडायची, किंवा मग असे मापून घेऊन मग डायरेक्ट जोडली तरी चालते, पण शोल्डरवर कट आला पाहिजे बाहीचा बरोबर. या पद्धतीने बाही जोडू शकता तुम्ही. तर अशी अर्धी उरलेली बाही नंतर जोडायची, अशी पण जोडू शकता किंवा मग ब्लाऊज पलटी करायचा, बाही खालच्या साईडला टाकून पण जोडू शकता. आणि नंतर आपल्याला द्यायचे अजून एक टीप, डबल टीप मारायचे. यानंतर ब्लाऊज उलटा करायचा आहे. आता हे जी खून दिसतीये ती मी मोजून घेतलेला आहे. छातीचा चौथा भाग प्लस 1.5 इंच मार्जिन आणि कमरेचा चौथा भाग प्लस 1.5 इंच मार्जिन, आणि मग जे एक्स्ट्रा पुढे कापड उरले तिथे रेग ओढून मी ते कट करून टाकलेलं आहे. यानंतर आपल्याला ब्लाऊज उलटा करून कडेनी एक पाव इंचावर टीप द्यायचे. तर ही टीप देताना मुंड्यातल्या दोन्ही बाजूच्या टिपा वरच्या साईडला बाहीच्या दिशेला ढकलायच्या आहेत आणि मग टीप मारायचे. तर खाली कमरेकडं बघा, ब्लाऊजचा अर्धा घेतलाय बरोबर मी पाठीमागच्या भागाचा, तिथे पुढच्या भागाचं हुकायपट्टीचं टोक लावून पुढे आपलं अंतर घ्यायचं आहे बरोबर कमरेचा चौथा भाग प्लस 1.5 इंच, आणि त्यानुसार आपल्याला टीप मारायची आणि एक्स्ट्रा जर कापड उरत असेल तर ते कट करून टाकायचं आहे. यानंतर आपल्याला दाब टीप द्यायचे, अशी सरळ टीप आली पाहिजे फिटिंगची. तर अर्ध्या इंचावर एक दाब टीप टाकून घ्यायचे, त्या टिपेवर कडेनी व्यवस्थित ब्लाऊज करून घ्यायचा आहे आणि अगोदर मारलेली टीप व्यवस्थित खेचून बाहेरच्या साईडला मग ही दाबटीप द्यायचे, म्हणजे कुठेही चुनी किंवा घोळ येत नाही ब्लाऊजला. याच पद्धतीने आपण दुसरी बाही पण जोडून घ्यायचे. तिथे पण शोल्डर एकसारखे आहे का बघायचे, एका सरळ रेषेत शोल्डर असायला पाहिजे.
आणि मग बाहीचा मध्य ठेवायचा आहे शोल्डरवर आणि त्याच पद्धतीने बाही जोडून घ्यायचे. आता ही बाही मी जोडून घेते, तोपर्यंत तुम्ही एकदा चेक करा चॅनलला सबस्क्राईब केले का, आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचा आस्वाद घेता येईल. आणि खूप आपल्या चॅनेलवर फायद्याचे व्हिडिओ असतात. Blouse stitching, blouse cutting, cutting करतेवेळी परफेक्ट शोल्डर कशी काढायची गळ्याच्या उंचीनुसार, <clears throat> प्रत्येक साईजचा मुंडा किती घ्यायचा, कसा ॲडजस्ट करायचा, मागचा पुढचा मुंडा कसा मॅच करायचा, या सगळ्यांवर आपले व्हिडिओ असतात. आणि घरी बसून तुम्हाला शिवणकाम शिलाईकाम शिकायचं असेल तर खूप फायद्याचा हा चॅनेल आहे तुमच्यासाठी, म्हणून तुम्ही सबस्क्राईब करायचा आहे चॅनेलला. तर कुठेही पैसे न घालवता तुमचा क्लास होऊन जाणार आहे. अगदी परफेक्ट ब्लाऊज शिवण्यात तुम्ही माहीर व्हाल हा चॅनेल बघून. तर सेम प्रोसेस करायची आहे या साईडलासुद्धा, मुंड्यातल्या टिपा वरच्या साईडला ढकलून मग टीप मारून घ्यायचे. इथे सुद्धा बघा पाठीचा भागाचा अर्धा करून घ्यायचा आहे बरोबर. तुम्ही खडूनी खून पण करून घेऊ शकता पाठीच्या भागाला, आणि मग तिथे बरोबर काचपट्टी लावून बरोबर पाठीचा भाग हा आपला बरोबर असतो त्यानुसार ठेवून टीप मारून घ्यायचे आणि एक्स्ट्रा जे कापड उरलं ते कट करून टाकायचे. त्यानंतर एक दाबटीप द्यायचे, अशीच दाबटीप दिल्याने फिनिशिंग छान येते. आणि नंतर आपल्याला फिटिंग पण करायची आहे, तर फिटिंग कशी करायची ते पण मी सांगणार आहे. अगदी परफेक्ट ब्लाऊज अंगामध्ये बसतो, कुठेही चुनी पडणार नाही किंवा मुंड्यामध्ये चुन्या येणार नाहीत किंवा घोळ येणार नाही. तर कस्टमरचं माप बघायचं आहे आपलं, छातीचं माप किती आहे, कमरेचं किती आहे आणि बाही रुंदी किती आहे, त्यानुसार आपल्याला आता खुणा करून घ्यायचे आहेत. तर कंबर जेवढी आहे त्याचा चौथा भाग येईल तिथे खून करून घ्यायचे. इथे टाकायचा आहे अपर चेस्टचा चौथा भाग, थोडासा ताणायचा आहे ब्लाऊज इथं आणि मग अपर चेस्टचा चौथा भाग टाकायचा आहे आणि दंडाला टाकायचा आहे दंड घेराचा अर्धा भाग. अशा ह्या तीन खुणा करून घ्यायचे आहेत आणि मग बरोबर त्या तीन खुणा मिळवत आपल्याला टीप मारायचे. तुम्ही जर नवीन शिकत असाल तर पट्टीने त्या तीन खुणांवर रेघ ओढून घ्या आणि मग त्या रेघेवरून बरोबर टीप मारत चला, म्हणजे एका सरळ रेषेत टीप येईल तुमची, कुठेही तिरकी जाणार नाही. आणि फिटिंग ही सरळ रेषेत येण्यासाठी फक्त blouse stitching महत्त्वाचा नाही आहे, तर तुमची कटिंग पण खूप परफेक्ट असायला पाहिजे, तरच तुमची फिटिंग एका सरळ रेषेत येणार आहे. अशा पद्धतीने आपली फिटिंगच्या टीपच्या बाहेर एक टीप एक्स्ट्रा मारायची आहे. 2 बसत असतील तर 2 मारायचेत. इथे पण आपल्याला कमरेचा चौथा भाग करून घ्यायचा आहे. माझा कमरेचा चौथा भाग 8.25 येतोय आणि अप्पर चेस्टचा चौथा भाग येतोय 9 इंच, 36चा अप्पर चेस्ट आहे. तर मी आयच्या पट्टीच्या साईडला म्हणजे जिथे आपण लूक करणार आहे त्या पट्टीच्या साईडला पट्टी सोडून माप घेतलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही पण माप घ्यायचं आहे. आणि आता इथे दंडघेराचा अर्धा टाकायचा आहे. दंडघेर आहे 5.75. अशा पद्धतीने सगळ्या खुणा जोडत मी टीप मारून घेणार आहे आणि त्याच्या पलीकडे अजून एक एक्स्ट्राची टीप मारून द्यायची आहे कस्टमरला, म्हणजे घट्ट झाला तर उसवू शकतात ते. तर आपली ही फिटिंग झालेली आहे. मी तुम्हाला आता ब्लाऊज उलटा करून दाखवते किती छान फिनिशिंगमध्ये फिटिंग झाले ती बघा. या पद्धतीने तुम्ही पण फिटिंग करा ब्लाऊजची, अगदी परफेक्ट बसणार आहे ब्लाऊज. त्यासाठी तुम्हाला कटिंग पण बघावी लागेल. तर या ब्लाऊजची कटिंगची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तिथे क्लिक करून तुम्ही कटिंग बघू शकता. अगदी परफेक्ट कटिंग झालेली आहे, त्यामुळे ब्लाऊज पण परफेक्ट झालेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, काळजी घ्या. धन्यवाद.